अवघ्या 2 महिन्यावर येऊन ठेपलेले आहे, पण उमेदवाराची नावं निश्चित होत नाही. साधारण कधीपर्यंत?
नाही, कुणाची फायनल आहे? कुणाची फायनल? भाजपची नावं फायनल नाही आहेत.
महायुतीची उद्या पत्रकार परिषद होते.
अजून शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी, 7 खासदारांनी, माझी एक माहिती आहे, 7 खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले. 10 तारखेला निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटप आमचं झालं की उमेदवारी फायनल झालीच असं आम्हाला हरकत
शेट्टींना सोबत घेण्यासाठीच प्रयत्न.
नाही. माझा 100% प्रयत्न आहे राजू शेट्टींना बरोबर घेण्याचा.
राज्याचा ट्रेंड काय आहे एकूणच, ज्या पद्धतीनं सत्तांतर झाले ते बघता काय ट्रेंड वाढतोय?
नाही, महाविकास आघाडीला मॅन्डेट देणार. मी काल परवा सुद्धा बोललो की लोक वाट बघतायत मतदान करायची, लोकांना संधी पाहिजे. आता जी यात्रा केंद्र शासनानं काढली त्याला लोकांनी, जनतेनं विरोध केला. राजकीय पक्षांनी विरोध करणं हा भाग वेगळा, सामान्य जनतेनं त्यांना विरोध केला की हे खोटं आहे, हे चुकीचं आहे, हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं आहे. आणि म्हणून मला वाटतं जनता महाविकास आघाडीला मतदान करेल अशी आम्हाला खात्री आहे.
त्यांच्याकडं बंगालची काय माणसं आहेत, त्यांच्याकडं हे सगळं जादूटोणा करणं, भविष्य सांगणं हे त्यांनाच जमतं. भाजपच्या तिकिटावर शिवसेनेचे लढणार असतील तर ते शिवसेना घोषित करेल ना. काँग्रेसच्या एका व्यक्तीनं हे घोषित करण्याची आवश्यकता नाही. ते ज्योतिषशास्त्र त्यांनी बघू नये. हे आमच्या आमच्या अंतर्गत विषय आहेत, आम्ही ठरवू, त्यात त्यांना चिंता करण्याची काय आवश्यकता आहे.
भाजप एक जागा दोन्ही.
मी वेळोवेळी हे सांगत आलेलो आहे की आज मितीला दोन्ही जागा या शिवसेनेकडे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या. जर त्यातल्या वरच्या वाटाघाटीमध्ये जर कोल्हापूरमधल्या दोन्हीपैकी एखादी जागा जर भाजपला मिळाली, वरिष्ठ नेत्यांनी ठरवलं तर आमची तयारी आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.